अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आहे, ते आपण आपल्या या माध्यमातून आपल्या सर्व लाडकी बहिणींपर्यंत ही माहिती पोहोचवणार आहोत. बघूया कोणकोणत्या लाडक्या बहिणीने या अतिशय महत्त्वाच्या अपडेटविषयी माहिती जाणून घेतलेली आहे आणि ती माहिती पूर्ण केलेली आहे, ते आता आपण बघूया. सर्वांचे माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये स्वागत आहे. बघूया आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची एक अपडेट आहे, ती आपण आता जाणून घेणार आहोत. लाडक्या बहिणींच्या खात्यात नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार नाही. eKYCची अंतिम मुदत वाढवली का नाही, ते सुद्धा आता आपण आपल्या या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघूया, ऑक्टोबर महिन्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा 16वा हप्ता देखील लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. दरम्यान eKYC बाबत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ती काय महत्त्वाची आहे ती आता आपण पाहूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्य सरकार 21 ते 65 वर्ष वयोगटातील ज्या महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे आणि त्यांना मासिक 1,500ची आर्थिक मदत देते. योजनेचे फायदे मिळावे यासाठी eKYC प्रक्रिया 18 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. बघा, eKYC Ladki Bahin योजनेची लवकरात लवकर करून घेणे गरजेचं आहे. आज 11 नोव्हेंबर 2025 म्हणजे 18 तारखेपर्यंत हा कालावधी देण्यात आलेला आहे. म्हणजे फक्त आजचा दिवस धरून 8 दिवस कालावधी उरलेला आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी, सर्व लाडक्या बहिणींनी eKYC पूर्ण करून घेणे गरजेचं आहे. कोणाचे आधारला नंबर लिंक नसेल त्यांनी लिंक करून घ्या. त्याच्यासाठी 48 तास लागतात, त्याच्यामुळे ही प्रक्रिया लांबू शकते. ह्या योजनेमध्ये आपण सर्वांनी सहभागी झाले पाहिजे. ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, ज्या लाडक्या बहिणींचे पतीचं आधार कार्ड असेल, वडिलांचं आधार कार्ड असेल, त्याला स्वतःचा जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर eKYC करण्यासाठी खूप मोठ्या अडचणी येतात आहेत आणि ते अपडेट होण्यासाठी 2 दिवस कालावधी लागतो. आधारला आपला मोबाईल नंबर लिंक होण्यासाठी 48 तास लागतात. त्याच्यामुळे ही प्रक्रिया मोहरे जाऊ शकते आणि बऱ्याच लाडक्या बहिणींनी eKYC केलेली नाही काही कारणास्तव, त्याच्यामुळे आता लोड होत आहे सर्व्हरवरती. त्याच्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींना eKYC बाबत मोठ्या अडचणींना सामना करावा लागत आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर जी काय अडचणी आहेत ते दूर करा आणि eKYC पूर्ण करा. आणि कोणकोणत्या लाडक्या बहिणींना या लाडक्या बहिणी योजनेचा लाभ भेटणार आहे हे सुद्धा आपण आता या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा. आणि ज्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणकोणत्या म्हणजे ज्या लाडक्या बहिणी आपल्या लाईव्हवरती आहेत आणि किती लाडक्या बहिणींनी eKYC केलेली आहे, किती लाडक्या बहिणींनी eKYC केलेली नाही, हे सुद्धा केले आहे किंवा नाही ते सुद्धा कमेंट तुम्ही सांगू शकता. बघा, 18 नोव्हेंबरपर्यंतच eKYCची प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक असल्याचे सुद्धा सांगितले आहे आणि पुढे मुदत वाढण्याची शक्यता कमी असल्याची सुद्धा सांगितलेले आहे. त्याच्यामुळे मुदत वाढेल किंवा नाही वाढेल ह्याचा प्रश्न भाग वेगळा आहे, पण आपण लवकरात लवकर ही eKYC करणे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत. यासोबत भाजपच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का आणि योजनेचा पुढील हप्ता कधी येणार याचीही चर्चा सुरू झालेली आहे. बघा, ही योजना तरी बंद होईल असं काही वाटत नाही, पण पुढील हप्ता कधी येईल ही सुद्धा सर्वांच्या मनामध्ये शंका उपस्थित होत आहे. ज्या महिलांनी अद्याप या योजनेसाठी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांच्याकडे आता फक्त 8 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. फक्त 8 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व लाभार्थ्यांना eKYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. बघा, eKYC केल्यानंतरच त्या पडताळणीमध्ये आपण पात्र आहे की अपात्र आहे ही आपल्याला समजणार आहे. आणि सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
बघा, eKYC केल्यानंतर आपण पात्र की अपात्र आपल्याला समजणार आहे. ज्या पतीच्या किंवा महिलेच्या नावावरती फोर व्हीलर गाडी म्हणजे चारचाकी गाडी आहे, अशा महिलांना सुद्धा या योजनेतून बाद करणार असल्याचे सुद्धा त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. पतीच्या किंवा महिलेच्या नावावरती 2.5 लाखापेक्षा अधिक उत्पन्न जर असेल वार्षिक, तर त्या महिलेला सुद्धा या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. अशा प्रक्रिया याच्यामधून eKYCमधून बघा कोणकोणत्या बहिणी पात्र ठरणार आहेत हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या eKYCमधून बऱ्याच लाडक्या बहिणींचा पत्ता कट होणार असल्याची सुद्धा माहिती मिळत आहे. आणि पात्र लाडक्या बहिणींना 1,500 रुपये नियमित चालू राहणार असल्याचे सुद्धा सांगितलेलं आहे. बघा, ह्या कोणकोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळत होता. 21 ते 65 वयोगटातील ज्या महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे आणि त्यांना मासिक 1,500 रुपयेची आर्थिक मदत सरकारकडून देण्यात येत आहे. eKYC प्रक्रिया 8 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे. बघा, बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी 8 नोव्हेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींनी eKYC पूर्ण करून घेणे गरजेचं आहे असं सुद्धा त्यांनी स्पष्ट माध्यमांमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कोणीही हलगर्जीपणा करू नका, वेळेत आपली eKYC पूर्ण करा. आणि eKYC पूर्ण करण्यासाठी आपल्या आधार कार्डला पतीचा असेल किंवा महिलेचा असेल त्याला आधारला मोबाईल लिंक करून घेणे गरजेचं आहे. तरच त्याच्यावरती OTP येतो आणि OTP आल्यानंतरच eKYC पूर्ण होते. त्याच्यामुळे आधारला मोबाईल नंबर लिंक करून घेणे सुद्धा बंधनकारक आहे आणि ती केलं नसेल, बऱ्याच लाडक्या बहिणींनी तसं केलेलं नाही, अशा लाडक्या बहिणीने लवकरात लवकर आधार क्रमांकाला आपला मोबाईल नंबर लिंक करा. तो लिंक आज केल्यानंतर म्हणजे आता जर आपण लिंक केला मोबाईल नंबर तर 48 तासामध्ये ते अपडेटिंग होत असतं आणि अपडेट झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला eKYC करायला मिळते. कारण 7 ते 8 दिवसच फक्त उरलेले आहेत. 18 नोव्हेंबरपर्यंत eKYC पूर्ण करून घेणे गरजेचं असल्याचं सुद्धा बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी माध्यमांमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कोणीही या योजनेपासून वंचित राहता कामा नये. वेळेत ही eKYC पूर्ण करून घेणे गरजेचं आहे. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्या या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. कोणी जर आपल्या लाईव्हमध्ये लाडक्या बहिणी जर असतील तर त्यांनी eKYC केली आहे का नाही कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. सर्वांची लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. eKYCची अंतिम मुदत वाढवण्याची चर्चा आहे, परंतु सरकारने स्पष्ट केले आहे की सध्या 18 नोव्हेंबरचीच अंतिम मुदत वाढवण्याचा विचार केला जात नाही. म्हणजे 18 नोव्हेंबर नंतर eKYCसाठी मुदत वाढ करण्याची काहीही म्हणजे तशी कल्पना नाही किंवा वाढेल अशी शाश्वती धरू नका असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे अंतिम तारीख ही 18 नोव्हेंबर गृहीत धरून सर्व लाडक्या बहिणींनी जी काय डॉक्युमेंटची पूर्तता करायची आहे ती पूर्ण करा, म्हणजे वेळेत आपली eKYC पूर्ण होईल याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ऑक्टोबर महिन्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा 16वा हप्ता देखील लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. दरम्यान eKYC बाबत महत्त्वाची अपडेट समोर येत आहे आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्य सरकार 21 ते 65 वयोगटातील ज्या महिलांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 65 म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्यांना महिन्याला 1,500 रुपयाची आर्थिक मदत आपल्या बँक खात्यामध्ये जमा करत असतं आणि eKYC प्रक्रिया 18 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करणे आवश्यक आहे, हे देखील त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत. याबाबत भाजपच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का आणि योजनेचा पुढील हप्ता कधी येणार आहे, याचीही चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान ज्या महिलांनी अद्याप या योजनेसाठी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, त्यांच्याकडे आता फक्त 8 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्व लाभार्थ्यांना eKYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. आणि ज्या महिलेने जर eKYC पूर्ण केली नाही आणि ती महिला पात्र असेल तर अशा महिलेला या योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे, कारण eKYC केली तरच पात्र ठरणार आहे. अपात्र की पात्र eKYC मधूनच स्पष्ट होईल. त्याच्यामुळे eKYC प्रत्येक लाडकी बहिणीला बंधनकारक आहे. त्याच्यामुळे हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट घेऊन आपण आपल्यापर्यंत येत असतो. चला तर आता आपण इथेच थांबूया.